नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी विषय गणित द्वितीय सत्रासाठीचे नमुना प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. या ठिकाणी प्रश्न 3 आपण पूर्ण सोडवलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, खालील उपप्रश्न सोडवा कोणते 5, 3 गुण आहेत, प्रत्येकी 15 गुणांचा प्रश्न आहे. भागाकार करा, भागाकार व बाकी लिहा. एक्स वर्ग अधिक 4 एक्स अधिक 4 भागिले एक्स अधिक 2. या ठिकाणी एक्स वर्ग येण्यासाठी या एक्सला एक्सनं गुणावं लागेल. एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग आणि एक्स गुणिले अधिक 2 अधिक 2 एक्स. दुसऱ्या बहुपदीचे चिन्ह बदलायचे, अधिकचं वजा वजाचं अधिक, 4 एक्स म्हणून 2 एक्स गेले 2 एक्स उरले, एक्स वर्ग वजा एक्स वर्ग 0 एक्स अधिक 4, हे अधिक 2 एक्स आहे, अधिकचाच भाग लागला. 2 एक्स येण्यासाठी एक्सला 2 गुणावं लागेल, 2 गुणिले एक्स 2 एक्स आणि अधिक बेदुनी 4. चिन्ह बदलावे लागतील वजा करताना, दोन्ही वजा झाल्यामुळे हे 0 हे 0, त्यामुळे भागाकार आपल्याला मिळालेला आहे एक्स अधिक 2 आणि बाकी मिळालेला आहे 0. ओके, पुढचा प्रश्न आहे, नंतर आपण हा आलेखाद्वारे सोडवायचा आहे. प्रश्न दुसरा या ठिकाणी विभाजित स्तंभालेख काढायचा आहे. तिसरा प्रश्न आहे, आकृतीमध्ये त्रिकोणासारख्या खुणाने दाखविलेले घटक एकरूप आहेत. प्रत्येक त्रिकोण कोणत्या संगतीने व कोणत्या कसोटीने एकरूप आहे ते लिहा. उरलेले त्रिकोणाचे संगत एकरूप घटक लिहा. या ठिकाणी एम कोणाला टी कोन, बी कोणाला एस कोन, एम टी रेख एम टी, एम एस एकरूप बी टी. ओके, कोणत्या संगतीने एकरूप आहेत त्रिकोण? या आकृतीमध्ये त्रिकोणातील एकास एक संगती, शिरोबिंदूमधील एकास एक संगती अत्यंत महत्त्वाची आहे. पहा या ठिकाणी MST TBM, एमसाठी पहिला शिरोबिंदू टी, एससाठी बी, टीसाठी एम, एम एस पहिली दोन अक्षरं एम एस आणि टी बी, एम एस आणि टी बी एकरूप आहेत, दाखवलेले आहेत. त्यानंतर एम टी आणि टी एम, पहिलं तिसरं म्हणजे एम टी एम टी एकरूप आहेत. ओके, सामायिक भुजा आहे ती. त्यानंतर कोण एम एस टी, कोण एम एस टी आणि कोण टी बी एम. ओके, त्यामुळं कर्ण हा एम टी आहे आणि ही भुजा कर्णभुजा प्रमेय. त्रिकोण एम एस टी एकरूप त्रिकोण टी बी एम कर्णभुजा कसोटी. ओके, या ठिकाणी म्हटलेलं आहे इतर एकरूप संगत घटक लिहायचे आहेत. या ठिकाणी रेख एम बी एकरूप रेख एस टी, रेख एम बी एकरूप रेख एस टी किंवा रेख एस टी अगोदर एकरूप रेख बी एम. इतर संगत घटक.
ओके, रेख ST एकरूप रेख BM. त्यानंतर तीन भुजा झालेल्या आहेत, MT झालेलं आहे, BH झालेलं आहे, BT झालेलं आहे, MB आणि ST. आता कोण घ्यायचे आहेत आपल्याला? कोण SMT हा कोण SMT कोण SMT दुसरं पहिलं आणि तिसरं BTM कोण BTM. Okay, एकरूप कोण BTM कोण SMT एकरूप कोण BTM. या कोणाला हा कोण एकरूप. आता या कोणाला हा कोण एकरूप, हा STM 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 दुसरं तिसरं आणि पहिलं BMT एकरूप कोण BMT. पहा BMT हा कोण. ओके, अशा पद्धतीने हे इतर एकरूप तीन घटक आहेत. पुढचा प्रश्न आहे, चौकोन PQRS हा समद्विभुज समलंब चौकोन आहे. PQ बरोबर 7 सेमी आहे. रेख PM हा SRला लंब आहे. रेख QN सुद्धा SRला लंब आहे. SM या ठिकाणी 3 आहे. समांतर बाजूमधील अंतर 4 आहे. तर चौकोन PQRSचे क्षेत्रफळ काढा. या ठिकाणी हा समद्विभुज समलंब चौकोन असल्यामुळं PQNM हा आयत आहे, कारण PM हा SRला लंब आहे, QN हा SRला लंब आहे. त्यामुळे आयताच्या सम्मुख भुजा एकरूप असतात. PQ 7 असेल तर ही 7च असणार आहे. ओके, SM MN 7 असणार आहे. त्यानंतर SM 3 असेल तर NR सुद्धा 7च असणार आहे, 3 असणार आहे SM आणि NR. Okay, कारण हे दोन त्रिकोण एकरूप आहेत, एकरूप त्रिकोणाच्या संगत भुजा आहेत त्या कर्णभुजा कसोटीनुसार. म्हणून 7 आणि 3 10 आणि 3 13 ही SR मिळाली. PQ 7 आहे आणि PM लंबांतर आहे 4. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ 1/2 गुणिले समांतर बाजूंची बेरीज गुणिले लंबांतर. सविस्तर मांडणी करूया. ठिकाणी PQR चौकोन PQNM हा आयत आहे, त्यामुळं PQ आणि MN बरोबर 7 आयताच्या सम्मुख भुजा. PQ आणि MN बरोबर 7 आयताच्या सम्मुख भुजा. या PQ आणि SR समांतर आहेतच. समद्विभुज समलंब चौकोन आहे, PQ आणि SR समांतर आहेत. याशिवाय SM बरोबर NR SM बरोबर NR, कारण त्रिकोण PMS आणि त्रिकोण QNR एकरूप आहेत कर्णभुजा कसोटीनुसार आणि या दोन एकरूप त्रिकोणांच्या या संगत भुजा आहेत SM आणि NR, त्यांची लांबी समान आहे. SM 3 असेल तर NR पण 3. ओके, SM बरोबर NR बरोबर 3. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला संपूर्ण SRची लांबी पाहिजे, SR. त्यामुळं SR बरोबर SM अधिक MN अधिक NR, SM अधिक MN अधिक NR, 3 अधिक 7 अधिक 3. ओके, 3 अधिक 7 अधिक 3 बरोबर SR बरोबर 13 सेमी. मग समलंब चौकोन एरिया चौकोन समलंब चौकोन आहे तो PQRS. Area चौकोन PQRS बरोबर 1/2 गुणिले समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची. ओके, 1/2 समांतर बाजू 7 आणि 7 आणि 3 10 3 13, 7 अधिक 13. सूत्र आहे, अगोदर सूत्र मांडलं. 1/2 समांतर बाजूंची बेरीज PQ अधिक SR, PQ अधिक SR आणि लंब उंची PN आहे. ओके, किंवा PN, PN, PM आणि QN समान आहेत. ह्या लंब उंची 4, QN पण 4, पण PM आहे इथं दिलेली 4. 1/2 7 अधिक 13 गुणिले 4, 7 आणि 13 20 गुणिले 4 भागिले 2, 2 न 20ला भागलं 10 आले, 10 चौक 40 चौ सेमी. ओके, म्हणजे एरिया चौकोन PQRS बरोबर 40 चौ सेमी हे समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे, चक्रवाढ व्याजाने येणारी रास व चक्रवाढ व्याज काढा. मुद्दल P बरोबर 2000, दसादशे दर R बरोबर 5 आणि मुदत N बरोबर 2 वर्षे. चक्रवाढ व्याज आणि रास काढायचे. राशी सूत्र A बरोबर P कंसात 1 अधिक R भागिले 100 कंसाचा N. P आहे आता आपण पाहिला 2000 कंसात 1 अधिक R दर 5 दिलाय भागिले 100 कंसाचा N म्हणजे 2.
2000 गुणिले 100 एके 100 आणि 5 105, दोन वेळा 105 भागिले 100, 105 भागिले 100 दोन वेळा, 1 2 3 0, 1 2 3 0 गेल्या. त्यामुळं आपल्याला 105 गुणिले 105 हा गुणाकार करावा लागेल आणि मग दोन गुणा त्या गुणाकाराला पाचा पाचा 25ला 5 हातचाल 2 5 0 0 2 5 1 5 2 फुल्या खुऱ्या 1 न गुणायचं आहे 105 1 105 5 2 5 5 10 10 1 11 11 0 25 हे भागिले याला गुणिले 2 आहे. 11 0 25 दोन्ही बे पंचे 10 बे 2 4 1 5 बे 0 0 11 2 22 22 0 5 दशांश भागिले 10 आहे. हे 10 छेदस्थानचं आणि हे 0 गेले, त्यामुळं 2205 रास हे बरोबर 2205 रुपये. रास बरोबर 2205 रुपये. आणि काय सांगितलेलं आहे? रास आणि चक्रवाढ व्याज. चक्रवाढ व्याज बरोबर रास वजा मुद्दल. रास आहे 2205 वजा मुद्दल आहे 2000. हे 205 वरचे आहेत ते या ठिकाणी चक्रवाढ व्याज 205 रुपये. रास 2205 2205 आणि चक्रवाढ व्याज 205 रुपये. ओके. प्रश्न पाचवा आहे, खालील उपप्रश्न सोडवा कोणते दोन. 4 गुणांचा प्रश्न आहे, 3 दिलेले आहेत, 4 दुने 8 गुणांचा. पहिला एका वर्तुळाचा परिघ 88 सेमी आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. परिघ दिलेला आहे 88 सेमी. परिघावरून त्रिज्या काढायची आहे आणि मग वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. पर वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी त्रिज्येची गरज असते, त्यासाठी परिघ दिला आहे. म्हणजे या ठिकाणी 2 पाय आर दिला आहे 88. ओके. 2 गुणिले पायची किंमत 22/7 गुणिले आर बरोबर 88. आरची किंमत काढायची आहे 88, हे भागिले 7 आहे ते गुणिले आणि 22 आणि 2 हे भागिले येणार आहेत. 22 एके 22, 22 चौक 88, बे एके बे दुनी 4, आर बरोबर 7 दुनी 14, 7 दुनी 14 सेमी ही त्रिज्या. वर्तुळाचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे? अगदी बरोबर, पाय आर वर्ग, पाय आर वर्ग, पाय 22/7 आर 14 गुणिले 14, 7ने एका 14ला भागाय, 7 दुनी 14, 22 दुनी 44 गुणिले 14, 14 चौक 56ला 6 4 5, 14 चौक 56 5 61, 4 सेमी हे वर्तुळाचे क्षेत्रफळ मिळालं. ओके.
प्रश्न दुसरा आहे, भागाकार करा व बाकी लिहा. एचा चौथा वजा ए घन वजा ए अधिक 1 भागिले ए घन वजा 2. 4 गुणांचा प्रश्न आहे. उतरत्या क्रमानं ही बहुपदी मांडायची. चौथा घात आहे, तिसरा घात आहे, दुसरा घात गैरहजर आहे म्हणून 0 ए वर्ग घेतलेला आहे, त्याचा सहगुणक वजा ए अधिक 1 आणि ए घन वजा 2 न भागायचं आहे. एचा चौथा येण्यासाठी या ए घनला ए न गुणावं लागेल. ए घन गुणिले ए, एचा चौथा आणि वजा 2 गुणिले ए वजा 2 ए इथं मांडावं लागेल. ओके, चिन्ह बदलायचे, हे वजा हे अधिक, इथं 0 अधिक 2 ए वजा ए, बदललेलं चिन्ह विचारात घ्यायचं, अधिक ए. ओके, वजा ए घन अधिक 0 ए वर्ग उतरून घेतले, वजा हे इथं वजा चिन्हाचाच भाग लागणार. ए घन येण्यासाठी या ए घनला 1नच गुणावं लागेल. वजा ए घन, ए घन येण्यासाठी या ए घनला 1नच, ए घन 1 के ए घन, स्वरूपपदाच्या खाली स्वरूपपद वजा ए घन, हे वजा चिन्ह आहे. आणि वजा 2 गुणिले वजा 1 वजा वजा अधिक 1, स्वरूपपदाच्या खाली स्वरूपपद बे के बे अधिक 2, चिन्ह बदलायची, हे 0 झाले इथं वजा, इथं वजा 2 अधिक 1 वजा 1, हा वरचा अधिक 1 घेतला, हे 0 वर्ग निग्लेक्ट केलं तर चालते, वगळलं तरी चालतंय, इथं त्याचा वापर झालेला नाही. ए वजा 1 इथला ए, ओके, आणि वजा 2 अधिक 1 त्यातला वजा 1 म्हणजे ए वजा 1 ही बाकी आहे. आणि भागाकार काय मिळालेला आहे, ए वजा 1, ए वजा 1. ओके, जर याचा पडता आपण घेतला, भाज्य बरोबर भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, या दोघांचा गुणाकार करून भाजक ए घन वजा 2 त्याला भागाकारानं ए वजा 1 गुणलं, या गुणाकारात बाकी ए वजा 1 मिळवले की आपल्याला हा एचा चौथा वजा ए घन अधिक वजा ए अधिक 1 हा भाज्य मिळतो. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना आठवीतल्या हा पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या, प्रोत्साहन द्या. उर्वरित प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच घेत आहोत. धन्यवाद मित्रांनो.